मिरज हायस्कूल शाळेत विनापरवाना आयोजित केलेला खेळ पैठणीचा कार्यक्रम उधळून लावणार, डॉक्टर महेश कुमार कांबळे यांचा इशारा. खासदार संजय काका पाटील कुटुंबियांच्याकडून महिलांच्यासाठी होम मिनिस्टर आणि हळदी कुंकूच्या कार्यक्रमाचे आयोजन बुधवार दिनांक 10 जानेवारी रोजी मिरज हायस्कूल मिरज या शाळेमध्ये करण्यात आले आहे. याबाबत खासदार संजय काका पाटील कुटुंबियांकडून कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याचं सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल करण्यात आली. यावर महापालिका प्रशासन तसेच शाळा प्रशासनाची कोणतीही परवानगी न घेता या कार्यक्रमाचं आयोजन खासदार संजय काका पाटील यांनी केले असल्याचा आरोप MIM जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी केला आहे. आज मिरज हायस्कूल शाळेमध्ये अचानक भेट देऊन मुख्याध्यापक यांची परवानगीबाबत डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी विचारणा करण्यासाठी गेले असता शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे हे रजेवर गेल्याचे सांगण्यात आले. शाळेची पटसंख्या कमी करून शाळा बळकावण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोपही डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी केलेला आहे. कोणत्याही राजकीय पक्षाच्या वतीनं यापुढे मिरज हायस्कूल शाळेमध्ये कार्यक्रम घेतल्यास उधळून लावण्याचा इशारा डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिलेला आहे.
आज सोशल मीडियातल्या काही व्हॉट्सअप ग्रुपवर एक जाहिरात प्रसिद्ध होत असलेली बघण्यास मिळाली. त्यामध्ये असं आहे की खासदार संजय काका पाटील यांच्या कुटुंबियांच्या वतीनं हळदी कुंकूचा कार्यक्रम व होम मिनिस्टरचा कार्यक्रम असा कार्यक्रम यांनी आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाचं ठिकाण यांनी मिरज हायस्कूल मिरज या शाळेचं घातलेलं आहे. 10 जानेवारी 2024 रोजी बुधवारी संध्याकाळी 5:30 वाजताचा कार्यक्रमाचा वेळ आणि वार त्यांनी त्यामध्ये प्रसिद्ध केलेला आहे. मी आज या गोष्टीचा सर्वप्रथम निषेध करतो की या वैभवशाली असणाऱ्या मिरज हायस्कूलमध्ये, या ऐतिहासिक वारसा असणाऱ्या मिरज हायस्कूलमध्ये वारंवार या शैक्षणिक दर्जा खालावण्याचं काम हे खासदार संजय काका पाटील असतील किंवा पालकमंत्री सुरेश खाडे असतील हे करण्याचं काम करत आहेत. या शाळेला आज अखेर या खासदार संजय काका पाटलांनी एक रुपयाचा फंड दिला नाही, या पालकमंत्री सुरेश खाडेंनी एक रुपयाचा फंड दिला नाही, शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी कुठल्याही सोयी सुविधा देण्याचं धाडस दाखवलं नाही. पण ह्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जो हळदी कुंकूचा कार्यक्रम आणि होम मिनिस्टरचा कार्यक्रम करण्यासाठी यांना मिरज हायस्कूल मिरजचं क्रीडांगण लागतं, ही शोकांतिका आहे. म्हणून आज मी माननीय उपायुक्त स्मृती पाटील मॅडम यांना विचारपूस केली की मॅडम, आपण रीतसर परवानगी या कार्यक्रमाला दिलेली आहे का? मॅडमनी स्पष्टपणे सांगितलं, माझ्याकडे कुठलाही अर्ज आला नाही आणि मी याची परवानगी दिलेली नाही. त्यानंतर शाळेत येऊन बघितलं, शाळेचे मुख्याध्यापक जागेवर आहेत का? शाळेतले मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे आज उपायुक्त मॅडमना किंवा आयुक्तांना कोणताही रजेचा अर्ज न देता आज गैरहजर राहिलेले आहेत. आज ह्या मिरज हायस्कूलच्या विद्यार्थी विद्यार्थिनींचं भवितव्य अंधारात टाकण्याचं काम हा मिरज हायस्कूलचा मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे असेल, या जिल्ह्याचा पालकमंत्री सुरेश खाडे असेल किंवा खासदार संजय काका पाटील हे संयुक्तरित्या करत आहेत. कारण मिरज हायस्कूलचं वैभव यांना नष्ट करायचं आहे. मिरज हायस्कूल 2 सत्रामध्ये आधी भरवलं जात होतं. आता विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी असल्यामुळं सकाळी 10 ते संध्याकाळी 4 या एका सत्रातच आता मिरज हायस्कूलची शाळा भरवली जाते. म्हणजे काही दिवसानं मिरज हायस्कूल ही शाळा बंद पाडायची आणि या मिरज हायस्कूलच्या शाळेची जागा बळकवायची, अशा पद्धतीची काही यांची यंत्रणा लागलेली आहे का, असा संशय निर्माण झालेला आहे. त्यामुळं माननीय आयुक्त पवार साहेबांना मी विनंती करतो, तात्काळ आपण या मुख्याध्यापकाला कॉल करावा आणि कोणत्याही प्रकारचा या खेळ पैठणीचा असेल, हळदी कुंकूचा असेल, खासदार संजय काका पाटील म्हणजे काय या शाळेचे मालक नव्हे, सुरेश खाडे पालकमंत्री झाला म्हणजे या शाळेचा मालक नव्हे. ही शाळा सर्वसामान्य दीनदलितांच्या मागासवर्गीय बहुजन समाजातल्या मुलांच्या शिक्षणासाठी असलेली ही शाळा आहे. त्यामुळे या शाळेचा वैभव जर कोण नष्ट करत असेल, इतिहास पुसण्याचा प्रयत्न करत असेल तर 100% आम्ही विरोध केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मी इशारा देतो की या शाळेमध्ये भारतीय जनता पक्षाचा असू दे किंवा कुठल्याही राजकीय पक्षाचा यापुढे जर कसला कार्यक्रम घेतला तर तो उधळून लावल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा देतो. जय भीम, जय भारत.
Bureau report, SBN Marathi, Miraj.